नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण स्नॅक्ससाठी महिना ते 2 महिने टिकणारी चटणी कशी करायची ते पाहू. या चटणीसाठी 1 कप पुदिना, 15 ते 20 हिरव्या मिरच्या, 2 इंच आल्याचा तुकडा, 1 कप कोथिंबीर सर्व निवडून धुवून घ्यायचं आणि एका मिक्सर जारमध्ये घालायचं. 10-12 लसूण पाकळ्या घालायच्या. 3-4 आईस क्यूब घालून हे मिश्रण छान बारीक वाटून घ्यायचं. आता यात आणखी 1 कप कोथिंबीर घालायची आणि पुन्हा बारीक वाटून त्यात 1 चमचा धने जिरे पावडर घालायची. चवीनुसार सेंधव मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घ्यायचं. ही चटणी तयार झाली. आता ही चटणी आईस ट्रेमध्ये भरायची आणि हा ट्रे 4 ते 5 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचा. चटणी वाटताना आईस क्यूब घातल्यामुळे चटणीचा हिरवा रंग टिकून राहतो. ही चटणी महिना ते 2 महिने छान टिकते. या चटणीचा उपयोग सँडविच, भेळ, पाणीपुरी, पिझ्झा, फ्रँकी कोणत्याही चाटसाठी करता येतो. ही चटणी आईस ट्रेमध्ये छान सेट झाली आहे. आता ह्या चटणीच्या क्यूब एका बाटलीत भरून ही बाटली फ्रीजरमध्ये ठेवून जशी चटणी लागेल तसे आपण एक एक क्यूब काढून घेऊ शकतो. या चटणीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.